Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
भाजप सदस्यता नोंदणी अभियानास म्हसवड इथं नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्यात सध्या संघटन पर्वाअंतर्गत प्रत्येक बूथवर भाजपच्या वतीनं सदस्यता नोंदणी अभियान सुरू असून महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ व सौ सोनिया जयकुमार गोरे, सातारा जिल्हा भाजपा कार्यकारिणी सदस्य यांच्या माध्यमातून माणखटाव विधानसभा मतदारसंघात देखील हे अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. याच अनुषंगानं बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हसवडमधील क्रांतीसूर्य महात्मा फुले चौकामध्ये सातारा जिल्हा भाजपा सरचिटणीस म्हसवडचे माजी नगराध्यक्ष विजय धट यांच्या वतीनं सदस्य नोंदणीच्या भव्य शिबिराचं उद्घाटन सोनियाताई गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. म्हसवड शहर व परिसरातील सर्व कार्यकर्त्यांनी तसेच भारतीय जनता पक्ष परिवारातील नागरिकांनी या शिबिरात उपस्थित राहून मोठ्या प्रमाणावर सदस्य नोंदणी करून घेण्यासाठी सुरुवात केली असून या नोंदणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे परिश्रम आणि नागरिकांचा भाजप सदस्यता नोंदणी अभियानास मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता निश्चितच आगामी काळात माणखटाव विधानसभा मतदारसंघ जास्तीत जास्त भाजपमय होईल, असा विश्वास सोनियाताईंनी यावेळी व्यक्त केला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.